Miraj तालुक्यातील बुधगाव येथील भाजपाचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय रमेशदादा भाकरे युथ फाउंडेशन व राष्ट्रीय विणकर सेवा संघाच्या वतीने महादेव मंदिर येथे उषःकाल अभिनव सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महादेव मंदिर येथे आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन शिवसेना जिल्हा संघटक बजरंग पाटील, अण्णासाहेब पाटील, माजी उपसभापती विक्रम पाटील, सरपंच सौ वैशालीताई पाटील, रामदास पाटील, धोंडीराम पाटील, पी. के. इंगळे, सतीश खांबे, विजय भाकरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या शिबिराचे संयोजन स्वर्गीय रमेशदादा भाकरे युथ फाउंडेशनचे मंदार भाकरे, विनय भोज, राजू म्हमाने, प्रसाद गोकावे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरामध्ये blood pressure, ECG, body mass index, नेत्र तपासणी आदी तपासण्या करण्यात आले.